Ichalkaranji शहर शाहू ग्रुप मालवाहतूक संघटनेच्या वतीने लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाहू ग्रुप मालवाहतूक संघटनेचे सर्व वाहनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अटल बिहारी वाजपेयी चौक येथे असलेल्या नऊ नंबर शाखेमध्ये Ichalkaranji शहर शाहू ग्रुप मालवाहतूक संघटना शाखा नंबर नऊचे अध्यक्ष सहदेव कांदे यांच्या नेतृत्वाखाली अटल बिहारी वाजपेयी चौक येथे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्व वाहनधारकांनी भव्य रॅलीचे आयोजन केले. सदरची रॅली अटल बिहारी वाजपेयी चौक ते छत्रपती शाहू महाराज पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. रॅली पोस्ट टाचणी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश लोखंडे यांनी रॅलीचे स्वागत करत परंपरेनुसार छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शाहू ग्रुप मालवाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणाले की आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार एक रोजी संस्था स्थापन केली. त्यानंतर Ichalkaranji शहर तथा परिसरात संघटनेच्या शाखेची स्थापना होऊ लागली. त्यामुळे अनेक वाहनधारक आमच्या मालवाहतूक संघटनेशी जोडू लागले. यातून मालवाहतूक वाहनधारकांना एकत्र आणण्याचे काम आम्ही करत आलेलो आहोत. त्यांच्या अडीअडचणी समजून घेणे, पोलिसांकडून होणाऱ्या नाहक त्रासाचा प्रश्न सोडवणे, वाहतुकीचे नियम सांगणे, तर अपघातस्थळी धावून त्यांच्यावरील ओढवलेला कटू प्रसंग दूर करणे अशा अनेक कारणांमुळे शहरातील शेकडो मालवाहतूकधारकांची ओढ आमच्या संघटनेकडे वाढू लागल्याने आज शेकडो वाहनधारक आमच्या संघटनेचे सभासद म्हणून जोडलेले आहेत. येणाऱ्या भविष्यकाळात आमची Ichalkaranji शहर शाहू ग्रुप मालवाहतूक संघटना ही Ichalkaranji तथा Kolhapur जिल्ह्यात मर्यादित न राहता ती संपूर्ण महाराष्ट्रात कशी पोहोचेल याकडेही आमचा प्रयत्न चालू आहे. या छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश लोखंडे, सहदेव कांदे, रवी गाडेकर, इराप्पा चिरमुरे, बाळासो मस्के, सुनील आवळे, सुरेश शिरकोळे, केरबा ढिंगे, किशोर गाडेकर, सचिन शिंदे आदी वाहनधारक उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.
सव्वीस जून विश्वभजन शाहू महाराजांचा जन्माचा जन्मस्थानचा दिवस म्हणजे जयंतीचा दिवस. कारण लोकराजा शाहू महाराज एक असे Kolhapur जिल्ह्याचे एक असे शाहू महाराज होऊन गेले, कारण ह्याची चर्चा इथंच नव्हं तर परराष्ट्रात सुद्धा ही महाराजांची चर्चा. आणि त्या जयंतीच्या अनुषंगाने Ichalkaranji शहर शाहू ग्रुप माल वाहतूक संघटनाचे आमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष व सगळेच माल वाहतुकाचे सगळेच मालक व ड्रायव्हर प्रत्येक वर्षी शाहू पुतळा महाराजाचे ह्या ठिकाणी मंडप वगैरे घालून सा प्रत्येक वर्षी जोमात त्यांची जयंती साजरा नेहमीच करतात. आणि जयंतीनिमित्त अनेक वेळा त्यांनी जेवणाचा कार्यक्रम केला, अनेक वेळा चहा वाटप, दूध वगैरे, अनेक वेळा रक्तदान वगैरे असे कार्यक्रम आमच्या ग्रुपच्या वतीने घेण्यात आले होते. आणि म्हणून आम्ही आज त्यांना शाहू ग्रुप मालवाहतूक संघटनेला शाहू महाराज जयंतीनिमित्त अध्यक्ष, उपाध्यक्ष त्यांच्या सगळ्या सह सहकाऱ्यांना आम्ही त्यांना शुभेच्छा देतो व त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की इथून पुढे शाहू महाराजांची जयंती अशीच साजरी व्हावी आणि शाहू महाराजांचे जे उद्देश होते त्यावेळी लोकांना काय दिले गोरगरिबांना, तसंच या माल वाहतूक संघटनाकडनंही अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांच्याकडनं ते द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि प्रत्येक वेळा जयंती साजरा क- करत असल्यामुळं त्यांना मी शुभेच्छा आणि अभिनंदन देतो. जय महाराष्ट्र, जय छत्रपती शाहू महाराज.
छत्रपती शाहू महाराज की, छत्रपती शाहू महाराज की.